बैलगाडा शर्यतीच्या इतिहासामधील सगळ्यात मोठं मैदान उद्या होतंय आणि त्या मैदानाचं लाईव्ह लॉट आपल्याला अकरा वाजल्यापासून पुढे आज बघायला मिळणार, सकाळी अकरा वाजल्यापासून. आणि लाईव्ह लॉट आज आपले चंद्रहार पाटील यांचा नावाचा स्वतःचा यूट्यूबचा चॅनेल आहे त्याच्यावरती दिसतील आणि हे मैदान सगळं त्यांच्या चॅनलवरती दिसणार आहे. S T C live, P three live, शर्यत अड्डा ह्याच्यावरती मैदान दिसणार नाहीये. सगळ्या लोकांना सांगतो, नाही तर तुम्ही तिथं जाऊन बघाल, दिसणार नाहीये. आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये सगळे रथी महारथी त्या मैदानावरती येऊन थांबलेत आणि नक्कीच तिथं तयारी पण सगळी झालेली आहे. बाराशे गाड्यांची नोंद झालेली आहे आणि नक्कीच आपल्या सगळ्यांचे लाडके बैल त्या मैदानामध्ये उद्या दिसतील टॉपच्या पैऱ्यामध्ये. आता टॉपचे पैरे म्हणता येत नाहीयेत कारण की दुसरा आणि आदतचं ते मैदान आहे, त्याच्यामुळे पैरे जे आहेत ते वेगवेगळे आहेत. परंतु पैरे कुणी असू द्या, हा बकासूर हा मथुर एक टॉपची बैल आहेत या बैलगाडा क्षेत्रातील आणि ते इतिहास करण्यासाठी सज्ज झालेत उद्याच्या मैदानात. आणि नक्कीच उद्या जर त्यांची जर आवडत्या व्यक्ती मथुर आणि बकासूरच्या जर मैदानामध्ये जर असतील तर लिहून घ्या, हे दोघे फायनलमध्ये फॉर्च्युनर थारचे दोघेही मानकरी होतील बरं का. कारण की तुम्हाला माहितीच आहे, काल दादांचा आपल्या एक मुलाखत झाली, त्या मुलाखतीमध्ये दादांनी सांगितलं की ते येणार आहेत की नाही अजून कन्फर्म नाही आहे, त्यांच्या हाताला का पायाला लागलेलं आहे बरं का. आणि लवकरात लवकर बरे व्हा दादा, कारण की तुमच्या तुमचं मै तुम्ही ज्यावेळेस मैदानामध्ये असता त्यावेळेस खूप लोक तुम्ही बघताच, ज्यावेळेस बैल खाली जातो त्यावेळेस किती लोक मागं असतात त्या बैलाच्या, राहुल दादांच्या मागे. आणि नक्कीच मथुर ज्यावेळेस मथुरला सांगताच, मथुर तुला आज या मैदानामध्ये तुला फायनल गुलाल घ्यायचे, तू कसा पळायचं कसं नाही ते तुझ्या ह्याने ठरव. मग पैरा कोणी असो मथुरचा, सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे तो मथुर काय चीज आहे. राहुल दादांच्या ज्यावेळेस नावाची प्रतिष्ठा पणाला लागते त्यावेळेस तो मथुर उत्तम कामगिरी करतो आणि सबंध महाराष्ट्रात राहुल दादांचं नाव त्या बैलानं पळण्याच्या जोरावरती केलंय. आणि नक्कीच उद्या सुद्धा करेल हा मथुर, हा बिनजोडचा बादशाह मथुर, हा भारत केसरीचा मानकरी मथुर उद्या इतिहास करण्यासाठी सज्ज झालाय. खूप साऱ्या शुभेच्छा या मथुरला. राहुल दादांचं नाव सबंध महाराष्ट्रात करतोय आणि उद्या करेलच. आणि एक आपला सगळ्यांचा लाडका बैल या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूर. उद्या ज्या बकासूरची जर आवडती व्यक्ती जर तिथे असेल तर बकासूरला कोणी रोखू शकत नाही हे एक नंबर पासून. मग कितीही कुणीही टॉपचे पैरे का असना, बकासूर आहे तो, बकासूर आहे तो. उद्या दाखवून देईल सबंध महाराष्ट्राला की तो काय चीज आहे, तो कसा पळतोय. आदतला घेऊन दुसऱ्याला घेऊन कुठलाही बैल असो बकासूर सोबत, तो बकासूर आहे. त्याला माहिती आहे एक अनुभवी बैल आहे या बैलगाडा क्षेत्रातला.
कशा खांदी कुठल्या खांदी कसं पळायचं त्याला माहिती आहे. गाडी जरी बांधली तरी त्या दुसऱ्या बैलाला घेऊन कसं कुठनं कसं वाढायचं त्या बकासूरला माहिती आहे. या बैलगाडा क्षेत्रातला एकमेव असा बैल आहे, दररोज एक दिवसाआड गुलाल घेणारा असा हा एकमेव म- बैल आहे या बैलगाडा क्षेत्रात देव. आणि नक्कीच उद्या वैभव मामा त्या बैलासोबत असायला पाहिजे. मला मी खूप साऱ्या कमेंट्स बघितल्या, तिथं सांगितलं जातंय की वैभव मामा मैदानामध्ये पाहिजेत. वैभव मामा हे लकी आहेत या बकासूरसाठी. मोहिल शेठ तर आहेच, परंतु काय माहित नाही, जर मोठं मैदान असेल तर ते त्या मैदानामध्ये एक जादूच आहे त्या वैभव मामांची. आणि नक्कीच उद्या त्या वैभव मामा सुद्धा मैदानामध्ये असायला पाहिजेत. आणि मेन बकासूरचे जे मालक आहेत ते सुद्धा मैदानामध्ये असायला पाहिजेत, कारण की त्यांना बकासूरची भाषा करते कळते आणि बकासूरला त्यांची भाषा कळते. संतोष मामा उद्या मैदानामध्ये पाहिजेत आपल्याला, जर बकासूरला आपल्या एक नंबर करायचा असेल तर, कारण की त्यांना माहिती आहे आपल्या बकासूरला. एकदा तुम्ही बघितलं, एक मुलाखत होती, त्या मुलाखतीत काहीतरी त्यांनी सांगितलं बकासूरनं अशी अशी मान हलवलेली. आणि नक्कीच बकासूरने इतिहास करून दाखवावा, सबंध महाराष्ट्राला दाखवून, महाराष्ट्राचं नव्हे तर संपूर्ण बाहेरच्या देशामध्ये सुद्धा त्याची बैलगाडी शर्यत बघितली जाते या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूरची. आणि नक्कीच उद्याच्या इति मैदानात इतिहासाचं मैदान आहे, जो एक नंबर करेल तो इस इतिहासामध्ये ग्रीनिज बुकात नोंद केली जाईल त्या बैलाची, एवढं लिहून देतोय, कारण की मैदान टॉपचं भरते. एक कोटीचं बक्षीस आहे त्या मैदानामध्ये. आता एक कोटीचं म्हणजेच दोन फॉर्च्युनर आहेत, पन्नास पन्नास लाखाच्या म्हणजे एक कोटी झालेच ना. आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये खूप साऱ्या शुभेच्छा बाकीच्या सगळ्या नंदीला. आपला वेगाचा शेवट सर्जा, सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर, घरणिकेकरांचा राजा, सप्तहिंद केसरी भारत, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, बाकीचे सुद्धा बैल आहेत, त्यांना साध्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी. आणि मैदान हे लाईव्ह जे आहे तर अकरा वाजता आज लाईव्ह लॉट काढणार आहेत. चंद्रहार पाटील या युट्यूब चॅनेलवरती जावा तुम्ही, तिथं लाईव्ह लॉट दिसतील तुम्हाला. आणि उद्याचं मैदान सुद्धा लाईव्ह लॉट लाईव्ह मैदान जे आहे ते चंद्रहार पाटील याच चॅनेलवरती दिसणार आहे. P three live S T C लाईव्हला दिसणार नाहीये. धन्यवाद.